सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदा मैदानातील गट क्रमांक आठ सुटला. भोसरीकरांचं भव्य दिव्य असं आदतचं मैदान. आदतच्या गाय मैदानात गट क्रमांक आठ सुटला. गट क्रमांक आठमध्ये धुरळा उडतोय, तुफान असं स्पीड लागलं या गाड्यांना. गट क्रमांक आठमध्ये गाड्या गाड्यांचा बैला बैलांचा कसपाना लागला. कोण होणार सेमीसाठी पात्र, कोण होणार सेमीसाठी पात्र या आदतच्या मैदानात गट क्रमांक आठमध्ये. गट क्रमांक आठमध्ये एक तुफान गाडी धावते. नांदेड सिटीचा भारत तर प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा आदत किंग बदला. नवीनच खरेदी, नवीन अशी विक्रमी खरेदी ब- आदत किंग बदला. आणि या गाडीचं दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली आणि शेवटी निकाल घेतला. निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक आठचा निकाल. नवीन खरेदी बदला आणि नांदेड सिटीचा भारत. तर मित्रांनो, आज अ, दारोली पुणे अ, मुळशी येथे एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि असाच अजून एक थरार चालू आहे भोसरीमध्ये, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. तर या या मैदानात प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल बोधकर गेलेत आणि त्यांची नवीन खरेदी बदला गट क्रमांक आठमध्ये प प पळताना पाहायला मिळाली. त्याच्यासोबत होता नांदेड सिटीचा भारत. तर या गाडीने गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले आहे. तर बदला आणि भारतला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज गुलाल करेल? तसेच एक नंबरची मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.